आज सकाळी सूर्यदेवाने हजेरी लावलेली आहे, बऱ्यापैकी छान ऊन पडलेलं आहे. आज लवकरच माझी जेवणाची लगबग चाललेली आहे, कारण माझी मैत्रीण येणार आहे जेवणासाठी. तर चला आता फटाफट मी जेवण बनवायला सुरुवात कर. नमस्कार, आपल्या चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आणि आज माझी मैत्रीण येणार आहे, त्याच्यामुळे आज जरा स्पेशल बेत आहे आणि तिला जरा वेगळं खायचं होतं, थोडं चटपटीत पण आणि थोडं हलकं फुलकं, म्हणून सकाळीच मी इडलीचा बेत केला होता. इडली सांबार. तर इडलीचं हे पीठ आहे, रेडीमेड आहे. इथे मस्त आणि बघा किती छान इडल्या झालेल्या आहेत, मऊ मऊ लुसलुशीत. तर हे फक्त पंधरा ते वीस मिनिटं ते पीठ असतं, ते प्रीमिक्स असतं, ते भिजवून ठेवायचं असतं आणि त्याच्यानंतर डायरेक्ट आपल्याला साच्यामध्ये लावायचं असतं आणि एक पाच दहा मिनिटाच्या आत मस्तपैकी आपल्या इडल्या तयार होतात. आणि इथे बघा हे दोघं जण आता ब्रेकफास्ट वगैरे करून बसलेले आहेत. त्यांना आता मला जरा रेडी करायचं आहे, कारण आता माझी फ्रेंड आणि तिची फॅमिली येणार आहे. जर तिने अलाव केलं तर मी शूट करीन, नाही तर नाही करायला मिळणार, कारण प्रत्येक जण कम्फर्टेबल नसतं कॅमेऱ्याला. तर आता त्याच्यानंतर मी अजून एक रेसिपी मला बनवायची आहे, ती म्हणजे पावभाजीची. त्याच्यासाठी मी हे सगळे मिक्स व्हेजिटेबल्स घेतलेले आहेत. तर मी ब्रोकोली, कॉलीफ्लॉवर, बीट, हिरवे वाटाणे आहेत, गाजर आहे, बटाटा आहे आणि पावभाजीला तर तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता भाज्या. तर आता इथे मी एकदम सिंपल रेसिपी जी आपण सगळेजणच घरी बनवतो. तर इथे तेल आहे दोन चमचे आणि त्याच्यामध्ये मी टाकलं आहे बटर आणि ते इतकं तळतळायला लागलं पटकन, माझ्या अंगावर ते उडालं थोडंसं. तर आता बटर तर पडलंच पाहिजे पावभाजीमध्ये. आणि आता मी त्याच्यामध्ये टाकलेला आहे एक चमचा जिरा आणि कांदा आहे, हा एक मोठा कांदा घेतला आहे मी, तो पण त्याच्यामध्ये मी आता टाकते आहे आणि तो मस्तपैकी मिक्स करून घेऊया. हे थोडंसं वियर्ड कॉम्बिनेशन आहे इडली आणि पावभाजी, पण माझ्या फ्रेंडला तसंच खायचं होतं, तिला मी ऑप्शन दिले होते आणि तिने ते सिलेक्ट केलं, तर त्या हिशोबाने मी तिच्या आवडीप्रमाणे मी बनवते आहे. आणि हे ॲक्च्युली सकाळपासूनच हा व्लॉग चालू झालेला आहे, खरं तर ती येणार आहे दुपारी लंचच्या वेळेला. तर आता मी फटाफट जेवण वगैरे बनवायचं आहे, मला ह्या दोघांचं आवरायचं आहे आणि मला माझं पण आवरायचं आहे. तर सगळं आता फटाफट फटाफट माझं चाललेलं आहे. तर आता कांदा आपला छान तेलामध्ये परततो आहे. आता त्याच्यामध्ये मी टाकलं आहे आले लसणाची पेस्ट एक चमचा. त्याच्या अगोदर मी थोडंसं तेल ॲड केलं कारण मला कमी वाटत होतं थोडंसं तेल. तर ते टाकल्यानंतर ते पण छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि मग आपले नेहमीचे जे सुके मसाले आहेत ते त्याच्यामध्ये पडणार आहेत. आता पावभाजी जी आहे ती बनवायची प्रत्येकाची वेगळी पद्धत असू शकते आणि ही माझी पद्धत आहे जी मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. आणि पावभाजी खायला किती छान लागते माहिती आहे ना आपल्याला, मुंबई स्टाईलची पावभाजी वगैरे आपण जशी बनवतो तशाच टाईपचा माझा प्रयत्न आहे. पण त्याच्यामध्ये ज्या मी व्हेजिटेबल्स घेतलेले आहेत ते थोडं हेल्दी व्हर्जन घेतलं तरी पावभाजी पण आपल्याला छान लागते खायला. आणि तिची मुलं पण येणार आहेत त्यामुळे त्यांना पावभाजी खायची होती, त्या हिशोबाने मी हा मेनू सेट केलेला आहे. तर आता मी गॅस थोडा अजून मीडियम हीटवर आहे, तो मी थोडासा हे केला, इन्क्रीज केलं आणि आता माझा कांदा छान मिक्स होतो आहे तेलामध्ये. तोपर्यंत आपण बाकीच्या ज्या गोष्टी आहेत त्याची तयारी करून घेऊया. मी काय करते, ज्या भाज्या होत्या त्याच्या मी पाच ते सहा शिट्या काढून घेतल्या आणि त्याच्यानंतर मी ते मिक्सरला ग्राइंड करून त्याची स्मूथ पेस्ट बनवली, कारण मुलांना कधी कधी दातामध्ये ते चंक्स आले तर त्यांना ते आवडत नाही, त्याच्यामुळे मी प्रेफर करते की ते मी ग्राइंड करूनच घे घेईन. काय काय जणांना ग्राइंड नाही करत, काय काय जण भाज्या शिजवल्यानंतर त्या स्मॅशरने स्मॅश करतात, म्हणजे प्रत्येकाच्या आवडीप्रमाणे असतं. तर हे ही माझी पद्धत आहे, तुमची पद्धत कदाचित वेगळी पण असेल. तर आता आले लसणाची पेस्ट मी एक चमचा ॲड केलेली आहे. त्याच्यानंतर आपण त्याच्यामध्ये टाकूया एक मोठा का मीडियम आकाराचा टोमॅटो. टोमॅटो पण छान आपण मिक्स करून घ्यायचा आहे. टोमॅटो कधी पण ना भाज्या ज्या आपण वाफवतो, शिट्या कुकरमध्ये लावतो त्याच्यामध्ये टाकायचा नाही, कारण त्याच्यामुळे ना टोमॅटोला कधी कधी आंबटपणा असतो ना, मग ते पूर्ण ती भाजीची टेस्ट आहे ना ती खराब होऊन जाते. त्याच्यामुळे कांदा जो आहे, टोमॅटो जो आहे तो असाच पहिल्यांदा पावभाजीमध्ये कांद्यासोबत परतवून घ्यायचा, म्हणजे तो एक तर तो लगेच शिजतो, त्याच्यामुळे ते आणि चवीमध्ये पण फरक पडत नाही. आता आपण त्याच्यामध्ये काही ॲड करूया सुके मसाले. तर त्याच्यासाठी सगळ्यात पहिला आपण घेऊया एक चमचा धणापूड आणि दोन चमचा पावभाजी मसाला आणि त्याच्यानंतर आपण ते छान मिक्स करून घेऊया आणि झाकण ठेवून पाच मिनिटं वाफ काढूया. वाफ काढल्यानंतर तुम्ही बघू शकता किती छान असा आपला एक ग्रेव्ही तयार झालेली आहे. कलर पण फार सुंदर आलेला आहे. आणि इथे जो पावभाजी मसाला आहे तो मी भारतावरूनच आणला होता. हा एव्हरेस्टचा पावभाजी मसाला आहे आणि त्याच्यामध्ये पावभाजी फार सुंदर होते, मला फार आवडतो तो. तर हे सगळं आपण आता छान रेडी झालेलं आहे. आता चवीप्रमाणे आपण त्याच्यामध्ये मीठ ॲड करून घेऊया. आणि आता या ज्या भाज्या आहेत त्या पण मी छान मिक्सरला ग्राइंड करून घेतल्या होत्या आणि त्याची मी स्मूथ पेस्ट बनवलेली आहे. मला भाजीमध्ये चंक असं नाही आवडत, ते पेस्टमध्ये आपण मग थोडंसं हॉटेलसारखी स्टाईलमध्ये खायला आम्हाला आवडतं, म्हणून मी तसं केलेलं आहे. तर ही स्मूथ पेस्ट मी त्याच्यामध्ये मिक्स करते आणि आपण छान ते एकत्र करून घेऊया. इथे जे पावभाजीसाठी जे आपण पाव असतात ना तसे भारतामध्ये मिळतात, तशा टाईपचे पाव इथे अवेलेबल नसतात. इथे बर्गर बन टाईपचे जे पाव असतात गोल राऊंड शेपमध्ये तसेच पाव असतात, त्यांची टेस्ट पण चांगली असते, पण टिपिकल आपला मुंबईतला पाव जो असतो तो इथे काही मिळत नाही, त्याच्यामुळे ठीक आहे, पण चालून जातं काम. आणि इथे सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पाव आहेत हे गव्हाचेच असतात. इथे मैदा अजिबात कुठेही यूज केला जात नाही, इकडची लोकं मैदा हा अजिबात खात नाहीत, तर त्याच्यामुळे इवन केक वगैरे बिस्किट पण त्यांच्याकडे गव्हाचंच असतं. आता हे छान आपण मिक्स करून घेतलेलं आहे. मी झाकण ठेवलं होतं आणि आता त्याच्यावर मी टाकलं आहे कसुरी मेथी. कसुरी मेथीमुळे पावभाजीला खूप छान फ्लेवर येतो, त्याच्यामुळे कसुरी मेथी तुम्ही नक्की टाका त्याच्यामध्ये, खूप सुंदर त्याचा फ्लेवर येतो पावभाजीला. आणि तुम्ही बघू शकता इतका सुंदर कलर आलेला आहे आपल्या पावभाजीला. आणि आता त्याच्यामध्ये मी टाकते आहे पाव चमचा गरम मसाला.
गरम मसाला शेवटी टाकल्यामुळे पण खूप छान असे टेस्ट आपल्या पावभाजीला येणार आहे. ते पण आपण मिक्स करून घेऊया आणि एक दोन मिनिटासाठी झाकण ठेवते मी, म्हणजे छान तो गरम मसाल्याचा वास त्याच्या आतमध्ये मुरेल. आणि आता ही पावभाजी आपली तयारच आहे. तर वर मस्त कोथिंबीर टाकायची, बाजूला कांदा, टोमॅटो सॉरी लिंबू, लिंबाची फोड असं घेऊन हे सर्विंगसाठी रेडी आहे. आम्ही ॲक्च्युली फार मजा केली. जेव्हा आपण भारतापासून दूर असतो तेव्हा आपल्याला घरच्यांची तर आठवण येतेच, पण इथे जेव्हा आपल्याला कोण भारतीय मिळतं तेव्हा त्यांच्याबरोबर पण आपलं नातं एक ॲज अ फॅमिलीसारखं होतं. तर आमचं पण असंच झालेलं आहे. आता आमचे काही फ्रेंड्स वगैरे जे आहेत त्यांच्याबरोबर पण आमचं नातं घरातल्यांसारखंच आहे. मग त्याच्यामुळे बाहेर असल्यावर म्हणजे परदेशात असल्यावर पण असा एकटेपणा जाणवत नाही. तर असो, माझ्या गप्पा तर चालूच राहतील. तर आजचा हा व्लॉग मी इथेच एंड करते. I hope तुम्हाला आजचा व्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा भेटूया नवीन एपिसोड घेऊन. धन्यवाद.